नमस्कार. व्यवसायासाठी इंस्टाग्राम वापरायचं असं अनेकांच्या मनात असतं, नाही का?
हो, नक्कीच. खूप जण विचार करतात याचा.
म्हणूनच आज आपण एक मार्गदर्शकाचा आधार घेऊन बोलणार आहोत. इंस्टाग्राम बिझनेस प्रोफाईल कसं सेट करायचं, यातलं काय महत्वाचं आहे, ते सोप्या पद्धतीने समजून घेऊया. सुरुवात तर अगदी बेसिक आहे, म्हणजे या मार्गदर्शकाप्रमाणे आपलं जे पर्सनल प्रोफाईल असतं त्याला बिझनेस प्रोफाईलमध्ये बदलणं. प्रोफाईल फोटोवर टॅप करायचं, सेटिंग्जमध्ये जायचं आणि स्विच टू बिझनेस प्रोफाईल निवडायचं. पण मार्गदर्शक म्हणतो की एवढं पुरेसं नाहीये. म्हणजे फक्त स्विच करून झालं नाही.
अगदी बरोबर. प्रोफाईल बदलल्यावर ते पूर्णपणे व्यवस्थित सेटअप करण्यावर या मार्गदर्शकात खूप भर दिलाय. यात तुमच्या कंपनीचं फेसबुक पेज लिंक करणं, ते नसेल तर तयार करणं गरजेचं आहे असं म्हटलंय. आणि संपर्क माहिती म्हणजे ईमेल ID, phone number किंवा व्यवसायाचा पत्ता हे स्पष्टपणे देणं आवश्यक आहे. मार्गदर्शकाच्या मते यामुळे लोकांना तुमच्या व्यवसायाशी संपर्क साधणं सोपं होतं आणि काय म्हणतात त्याला, विश्वासार्हता वाढते.
हो, विश्वासार्हता हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि मग येतं इन्साइट्स. हे इंस्टाग्रामचा अनालिटिक्स टूल आहे, बरोबर?
हो, बरोबर.
तर या मार्गदर्शकानुसार यातून काय समजतं? म्हणजे फक्त आकडे बघायचे की अजून काही?
इथेच खरी गंमत आहे आणि हे मार्गदर्शक तेच सांगतंय. फक्त किती लाईक्स मिळाले हे बघू नका. त्याऐवजी तुमच्या पोस्ट किती लोकांनी पाहिल्या, म्हणजे इम्प्रेशन्स, आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे किती वेगवेगळ्या लोकांपर्यंत त्या पोचल्या, म्हणजे रीच.
अच्छा, रीच जास्त महत्वाचा आहे म्हणायचं आहे.
हो, आणि प्रोफाईलवरून किती जण तुमच्या वेबसाईटवर गेले, म्हणजे क्लिक्स, हे आकडे व्यवसायाच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचे असल्याचं मार्गदर्शक सांगतं.
म्हणजे उगाच अंदाजे काहीतरी करण्यापेक्षा.
बरोबर, माहितीवर आधारित निर्णय घेता येतात. डेटा काय सांगतोय ते बघायला हवं.
खरंच किती प्रभावी ठरत आहेत, लोकांना आवडत आहेत का, हे कळतं.
आणि मग पोस्ट जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रमोट करायचा पर्याय पण आहे. मार्गदर्शकात याबद्दल काही खास सांगितलंय का? म्हणजे कसं प्रमोट करावं वगैरे?
हो, आहे. मार्गदर्शक म्हणतो की एकदम मोठी रक्कम गुंतवण्याऐवजी पहिला छोट्या बजेटमध्ये वेगवेगळ्या पोस्ट प्रमोट करून बघा.
म्हणजे काय जास्त चालतंय, काय नाही याचा अंदाज येतो.
AB testing सारखं.
हो, म्हणजे आधी प्रयोग करून बघायला हवं.
हो, आणि प्रमोशन सोबतच थेट विक्रीची सोय, म्हणजे काही पोस्टवर शॉपिंग बॅगचं चिन्ह दिसतं बघा.
हो, दिसतं.
त्यावर क्लिक केलं की लोकांना उत्पादनाचं नाव आणि किंमत लगेच दिसते. मार्गदर्शकाप्रमाणे यामुळे खरेदी प्रक्रिया खूप सोपी होते. लोक लगेच क्लिक करून पुढे जाऊ शकतात. म्हणजे विक्री वाढायला मदत होते.
नक्कीच.
तर मग या मार्गदर्शकाचा आढावा घेतला तर काही गोष्टी स्पष्ट होतात. फक्त बिझनेस प्रोफाईलवर स्विच करून थांबू नका.
इन्साइट्समधून नुसते लाईक्स नाहीत, तर रीच आणि क्लिक्स सारखे मेट्रिक्स बघा.
बरोबर.
गरजेनुसार पोस्ट प्रमोट करा, पण आधी टेस्ट करून, आणि थेट विक्रीसाठी शॉपिंग पोस्टचा वापर करा.
अगदी. हे मुद्दे महत्वाचे आहेत.
या काही महत्वाच्या गोष्टी आज आपण या मार्गदर्शकाच्या आधारे पाहिल्या.
हे सगळं सेटअप करणं म्हणजे तांत्रिकदृष्ट्या कदाचित सोपं असेल, जसं मार्गदर्शकात दिलंय, पण खरी कसोटी जी आहे आणि जी मार्गदर्शक पण सुचवतो, ती आहे सातत्याची.
सातत्य.
आणि इन्साइट्समधून जी माहिती मिळतीये तिचा योग्य वापर करण्याची. त्यामुळे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की केवळ प्रोफाईल तयार करून आणि नियमित पोस्ट टाकून खरंच यश मिळेल, की या मार्गदर्शकात सांगितल्याप्रमाणे मिळणाऱ्या डेटाचं विश्लेषण करून आपली स्ट्रॅटेजी वेळोवेळी बदलत राहणं अधिक महत्त्वाचं ठरेल.